AC news अर्थात आपली चळवळ न्यूज नेटवर्कमध्ये मी विजया आपले सर्वांचे स्वागत करते. पाहुयात एक महत्त्वाची बातमी.
आपल्या सर्वांना माहीत आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघामधून विद्यमान खासदार आढळराव पाटील हे सेना BJPकडून लढत आहेत. दुसरीकडे डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची. यामध्येच वंचित बहुजन आघाडी हीही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेली आहे लोकसभेच्या ह्याच्यातून आणि आदरणीय ओव्हाळ साहेब यांना तिकीट जाहीर झालेलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय कांबळे साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय आव्हान आहेत आणि कशा पद्धतीने आपली या ठिकाणी निवडणुकीची काय व्यूहरचना असणार आहे.
इलेक्शनच्या संदर्भामध्ये आव्हानं म्हटलं तर प्रस्थापितांबरोबर लढाई आहे आपली, सर्वात महत्त्वाचं. त्यांच्याकडे सगळं काही आहे
बरोबर.
आणि आपल्याकडे काहीच नाही. आपल्याकडे फक्त माणसं आहेत, मतदार आहेत. तर बाळासाहेबांनी जी वंचित बहुजन आघाडी स्थापन केलेली आहे तर याचं जे मेसेज आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीने पोचलेलं आहे. बाळासाहेबांनी वंचितांना सत्तेमध्ये आणण्यासाठी, मग ते साळी माळी तेली कोळी मुस्लिम सर्व समाजाला की जो कधीच सत्तेमध्ये येऊ शकत नाही, जो 1000 2000 4000 5000 10,000 ज्यांची नाही का लोकसंख्या असेल, अशा लोकांना बाळासाहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. तर बाळासाहेबांनी जे कधीच सत्तेमध्ये येणार नाही त्या लोकांना सत्तेमध्ये आणण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि तशा संदर्भातून बाळासाहेबांनी पूर्णच्या पूर्ण 48 जागा या महाराष्ट्रामधून लढवलेल्या आहेत.
मतदारसंघात काय परिस्थिती आता?
सध्याची जर परिस्थिती पाहिली मतदारसंघात तर चांगला प्रतिसाद आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये बाळासाहेबांच्या लाखोच्या सभा झालेल्या आहेत, त्यातमध्ये काही दुमत नाही आहे. आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळेस आम्ही ओव्हाळ साहेबांना घेऊन फिरतोय तर प्रत्येक माणूस हा स्वयंस्फूर्तीने याच्यामध्ये उतरलेला आहे, स्वतःहून म्हणतोय की आम्हाला वंचित बहुजन आघाडीला मतदान करायचं आहे.
आज या जेतवन बुद्धविहार हडपसर या भागामध्ये मी प्रचारासाठी आलो होतो. या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांशी माझी बैठक झालेली आहे आणि माझं संपूर्ण बहुजन मतदारांना या वंचित बहुजन आघाडीला मतदान करण्यासाठी मी एक छोटंसं आवाहन करतो की उमेदवार म्हणून माझ्याकडे पाहायचंच नाही आहे. उमेदवार हे माझे आदरणीय प्रकाश दादा बाळासाहेब आंबेडकर हे जे 48 जागे उमेदवार उभे केलेले आहेत, हे प्रत्येक एक उमेदवार म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आहेत. आज या सर्वांनी सर्वांचं मिळून एक प्रकाश आंबेडकर ही एकमेव उमेदवारी ही जाहीर झालेली आहे. आज या सर्वांना, या मतदारांना मला एकच आवाहन करायचं आहे की येणारा काळ ही आता हुकुमशाही चालू होणार आहे. 2019ची ही अंतिम लढाई आहे. आपल्या सर्वांना एकत्र येऊन ही लढाई पार करायची आहे. जसं भीमा कोरेगाव येथे 500 सैनिकांनी मिळून 28 मनुवाद्यांचा ज्याप्रमाणे खात्मा केला होता, तसंच येत्या या निवडणुकीमध्ये आपल्याला या मनुवाद्यांचा संपूर्ण नायनाट करायचा आहे. एवढं बोलून थांबतो. जय.